दिनांक 5 सप्टेंबर रोजी सांगलीचा सरकारी गणपती विसर्जन वेळी दोन गणेश भक्त कृष्णा नदीत बुडाले. सांगलीवाडी पुलाखाली पाचपैकी दोन जण बुडाले, तिघांना बाहेर काढणारच परत बुडाला. परंपरेनुसार दरवर्षी सांगली येथील गणपती, ज्याला सरकारी गणपती म्हणून ओळखले जाते, हा मागील वर्षीचा गणपती विसर्जन करण्यासाठी पुलाजवळून विसर्जन करून परत येत असताना पाय घसरून पाच जण पाण्यात पडले. त्यातील तिघांना पाण्यातून बाहेर काढण्यात स्वतः अक्षय मनसे यशस्वी ठरला. पण आदित्य रजपूत व यश चव्हाण बुडत आहे हे लक्षात येताच परत अक्षयने पाण्यात उडी घेऊन त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असताना आदित्यने अक्षयलाच अशी मिठी मारली, या मिठीत अक्षय व आदित्य दोघे वाहून गेले. हा शोध 4 दिवस होता. पाचव्या दिवशी दोन्ही मृत्यूपैकी एक सांगली महानगरपालिका रेस्क्यू फोर्स तर एक औरवाड जय वजीर रेस्क्यू फोर्सने शोधून काढले. या बातमीने सांगली व सांगली जिल्हा परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. हे दोन्ही मयत कृष्णा नदीच्या काठी मिळाले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.